हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता यश उठल्या उठल्या माझ्याकडे आला आणि म्हटला बक्की बक्की बक्की. मला काय कळा नाही, तर आजीला विचारलं तर आजीने सांगितलं. काय का आजी, काय झालंय? हे बक्की बक्की का म्हणतोय?
मेंढीचं बकरू बघायचं.
मेंढीला बकरू झालं?
हा, बालिका.
मित्रांनो, मेंढीला बकरू झालंय म्हणते आजी. तर चला बघूया बकरू. बघायचं का? तू बघितलंय का? बघितलं होय? नाही बघितलं? दाखवलं नाही कुणी अजून तुला? बरं चला, इथं आणतो बकरू मी, बघूया कसं आहे. ओके, आता आणू. बरं बरं चालतंय, आणतो. मित्रांनो, तुम्ही पण शेवटपर्यंत बघा कसं आहे बकरू. एकदम लहान जे बकरू असतंय, छोट, ते एकदम क्यूट असतंय बकरीचं.
छोट. छोट.
छोटं असतंय एकदम छोट.
छोट.
मोठं नाही, छोटं आहे अजून. तर चला बघूया कसं आहे आणि याची रिॲक्शन बघूया त्याला बघून कसं आहे.
छोट.
आई बाबू.
तिथं
बाळ आहे वय? कशाचं बाळ आहे?
मेंढीचं.
होय.
मेंढीचं. अय्यो.
तुझ्यासारखंच आहे का?
हा, अय्यो.
शिपटी आहे वय? हा, बर बर बर.
सोड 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 सोड.
त्याला खाऊ चारायचा काय? खाऊ चारायचं त्याला? काय चारायचं? दूध चारायचं होय. खाईल का दूध ते? पिल ना? बस, दूध आणू आपण, पितंय का बघू.
हा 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 आय, हा मम्मा म्हणतोय मम्मा.
मम्मा म्हणतोय. तू म्हणतो का मम्मा?
मग तिच्या मम्माला.
होय, डोक्याला बघ पांढरे.
हा, आई वाणी ती.
आईवानी वय. बसलं, बस खाली.
बचल बचल बचल.
बस.
बचल.
बस बस बस.
नाही, हाडाने दांड येते पोटात यायला तर तिथं खड्जी मेंढी आणि पोटाला भादाड बस म्हणलं दोन होत्यात.
मग किती झाले?
एकच.
एकच झालं.
हाड दांड येते.
आ.
काय ग बाय? बर बर, देते हा.
कोणाला पाहिजे दूध?
बाटलीतच लावून ठेवायचं.
दूध कोणाला पाहिजे?
ठेवायचं.
बक्कीला होय.
ती बी पडायचं कुठं.
गुलगाल गुलगाल गुलगाल.
बसलंय बसलंय.
मम्मा म्हणते ती मम्मा.
काय म्हणतंय?
मम्मा.
मम्मा म्हणतोय. त्याच्या मम्माला बोलावतंय का?
मम्मा पियासाठी, मम्मा पिण्यासाठी.